प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांतिमित्र हो, मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपले सर्वांचे भीम पॅन्थर यूट्यूब चॅनलमध्ये महामंगल स्वागत करतो. आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय करतो. मित्रांनो, कल्याण लोकसभा मतदारसंघ हा जो 24वा लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात लोकसभेच्या 18व्या सार्वत्रिक निवडणुकांचे बिगुल वाजलेले असून या निवडणुकांमध्ये एकूण 32 उमेदवारांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यापैकी प्रमुख उमेदवार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर राणे, वंचित बहुजन आघाडीचे बशीर शेख आणि अर्थात या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सन्मान अशी गर्दी श्रीकांतजी शिंदे यांच्या बंगल्यावरती दिसून आली. जनतेचं प्रचंड प्रेम आपल्याला दिसून आलं आणि 2 मे रोजी श्रीकांत शिंदे यांनी जो उमेदवारी अर्ज भरला त्या उमेदवारी अर्जाच्या दिवशीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातली एक रेकॉर्ड ब्रेक विक्रमी अशी गर्दी त्या ठिकाणी आपल्याला दिसून आली. अर्थात या ठिकाणी आपण नांदिवली गावामध्ये आहोत. कल्याण पूर्वमधील मलंगगडाच्या पट्ट्यातील नांदिवली नावाचं गाव नावाजलेलं गाव आहे, प्रख्यात गाव आहे. त्या गावामध्ये आपण आहोत आणि या गावाच्या प्रथम सरपंच सन्माननीय रीनाताई ढोणे, ज्या अर्थात शिवसेनेच्या शहर उपसंघटक आहेत, ह्या आपल्या सहकाऱ्यांसह, आपल्या मावळांसह, आपल्या महिला रणरागिणींसह श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आलेला आहेत. आज सायंकाळ होऊन गेली. सकाळपासून ह्या माय मावल्या आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे. पैकी ह्या सगळ्या रणरागिणींचं नेतृत्व करणाऱ्या रीनाताई ढोणे, मी यांना या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया घेऊ इच्छितो. अर्थात आपण हे जर पाहत असाल तर मी रीनाताईंना एक विचारू इच्छितो की ताई, कल्याणच्या रणांगणात मातब्बर उमेदवार आहेत, हे सगळे उमेदवार असताना केवळ श्रीकांत शिंदे हे पुन्हा निवडून यावेत असं आपल्याला का वाटतंय?
नमस्कार, मी सौ रीना सुभाष ढोणे, प्रथम सरपंच नांदिवली, तसेच शिवसेना पदाधिकारी आहे, कल्याण ग्रामीण महिलाची उपशहर संघटक. तर मी सांगू इच्छिते की आपला जो विधानसभा 142 मतदान केंद्र आहे तिथून जे आपले माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे उभे होते आणि आधीही खासदार होते, आताही ते मतदान क्षेत्रामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांनी आपल्या पूर्ण गावात इतका विकास करून आणला, म्हणजे जसे रोड, नाले साफसफाई, नवीन गटार बांधणी. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपली स्मशानभूमी जी खूप वर्षापासून थांबली होती, ते काम त्यांनी मार्गी लावले. तलावाचे सुशोभीकरण झाले, तसेच तलावाला जी भिंत असते बांधायची, ती अशी भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. आणि ह्याच्या पुढेही ते निवडून आले तर आम्हाला अपेक्षा आहे की ते आमचे इतरही प्रश्न मार्गी लावतील, जसे करून मुलांसाठी, खेळाडूंसाठी मॅटची व्यवस्था किंवा व्यायामशाळा, मुलांना खेळायसाठी ग्राउंड, आपल्याला जर आपल्याला हॉस्पिटल नाही आहेत, खाजगी किंवा सरकारी हॉस्पिटल नाहीत, त्यासाठी रुक्मिणीबाई किंवा शास्त्रीनगरला जावं लागतं. कदाचित आम्हाला ग्रामपंचायत असताना नांदिवली ही एक आम्हाला म्हणजे डॉक्टरासाठी आम्हाला मेन शाखा दिली होती, पण अजूनपर्यंत आपल्या इथे हॉस्पिटल नाही झालं जागेच्या याच्यामुळे. कदाचित ते निवडून आल्यावर पुन्हा आम्हाला इथे एखादं सरकारी रुग्णालय बांधण्यात मदत होईल, त्याच्यासाठी आम्हाला अपेक्षा आहे का ते पुन्हा एकदा निवडून यावे.
या ठिकाणी रीनाताई ढोणे यांनी अत्यंत कमी शब्दांमध्ये परंतु अत्यंत मार्मिक आणि विकासाभिमुख शब्दांमध्ये श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्यामागचं कारण सांगितलेलं आहे. अर्थात श्रीकांत शिंदे व्यक्ती म्हणून त्यांना मतं द्या असं कुठेही रीनाताई म्हणत नाही, तर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांना मतं द्या असं रीनाताई या ठिकाणी आवर्जून सांगतात. रीनाताई, या ठिकाणी तुम्ही जे आवाहन केलेलं आहे, आपल्याला खात्री किती आहे की हा संपूर्ण नांदिवली पट्ट्यातला आणि पंचक्रोशीमधला हा संपूर्ण मतदार श्रीकांतजी शिंदेंना त्यांच्या विकास कामांना साथ देईल का?
हो, देईल, नक्की देईल, 100% देतील. कारण की त्यांचे ते जसे म्हणजे त्यांनी कामं जेवढी केली आहेत तसे माणूस म्हणून पण खूप चांगले आहेत. ते आम्हाला अक्षरशः म्हणजे आम्ही जेव्हा त्यांच्याकडनं आमच्या समस्या घेऊन जातो ते आम्हाला स्वतः म्हणजे एकदा भेटले तरी दुसऱ्यांदा आम्हाला स्वतः ओळखतात का मी रीना सुभाष ढोणे आणि नांदिवलीची प्रथम सरपंच आहे. जेणेकरून मग एवढ्या गर्दीमध्ये जर ते मला ओळखू शकतात तर का नाही आमचा विकास करू शकत? नक्कीच करू शकतात.
ताई, रीनाताईंनी अत्यंत कमी शब्दामध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं.
श्रीकांत शिंदे नक्कीच निवडून येणार. आमचा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे आणि नक्कीच आमचं सर्व मत त्यांनाच आहे, धनुष्यबाणाला.
अर्थात या ठिकाणी श्रीकांतजी शिंदे आपला व्हिडिओ बघतायत.
मला वाटतं मी दत्तानारायण शिंदे, शाखा नांदिवली विभाग प्रमुख. आज या नांदिवली विभागात आमचे उपशहर कल्याण ग्रामीणच्या आमचे कणखर नेतृत्व असणारे नीनाताई ढोणे, नांदोली महिला प्रथम सरपंच यांच्या नेतृत्वाखाली गेले 4-5 दिवस झालं आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांचा प्रचार करत आहोत. याचं कारण असं आहे की गेले या मलंगगड पट्ट्यामध्ये, कल्याण भागामध्ये श्रीकांत शिंदे साहेबांचा जेवढा विकास आहे एवढा मला वाटत नाही कुठल्या खासदारांचा असू शकतो. कारण तलागालात कार्यकर्त्यांना कसं भेटायचं, त्यांच्या समस्या कशा जाणून घ्यायचा हे डॉक्टर श्रीकांत शिंदेकडूनच शिकलं पाहिजे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांची अधिक्य मताने ह्या कल्याण विभाग मतदार जे 142 आहे त्यातून नक्की ते निवडून येतील आणि जनता ही त्यांच्या नावाला नाही, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील त्यांच्या पुत्राला नाही तर त्यांच्या विकासाला मतं देतील हे मी इथं निश्चितपणे जाहीर सांगू शकतो. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेनी ह्या कल्याणपूर्वमध्ये अतिशय चांगला भाग द्यावा आणि अतिशय लक्ष देऊन त्यांनी इथल्या जनतेला ज्या ज्या काही समस्या असतील त्या मला वाटतं त्यांनी दिल्या पाहिजेत आणि नक्कीच जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचे मनापासून आम्ही इथं काम करत आहोत आणि येणाऱ्या काळात त्याचा नक्कीच त्यांचा फायदा होईल असं मी इथं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दत्ता शिंदे यांनी अत्यंत कमी शब्दामध्ये आमचे राजू कित्तूर साहेबांना मी विनंती करेल की साहेब, आज श्रीकांतजी शिंदे यांच्याबद्दल तुम्ही सकाळपासून आणि गेल्या 4-5 दिवसापासून शिंदे साहेबांचा प्रचार करत असताना तुम्ही जो माहोल पाहताय, सकारात्मक प्रतिसाद तुम्हाला मिळतोय का?
शिवसेना शाखा नांदिवली कोळीवाडा, जवळजवळ आम्ही इथं येऊन कमीत कमी 17-18 वर्षे झाली. तर आल्यापासून आम्ही बघतो की शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरतीच आम्ही काम करतो आहे. आणि गेले आता 4-5 दिवस दत्ता शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जे काम करतो आहे आपल्या या नांदिवली विभागामध्ये, तर आपल्याला सर्व जनतेचा एक चांगला एक सहकार्य आम्हाला भेटते की प्रत्येक घरोघरी आम्ही ज्यावेळी पत्रक द्यायला आम्ही जातो त्यावेळी आम्ही विचाराच्या अगोदर प्रथमतः आपले लोकच बोलतात की आम्ही धनुष्यबाणाला आम्ही मतदान करणार. तर आम्ही त्यांना विचारतो बाबा का रे बाबा तुम्ही धनुष्यबाणाला मतदान करता? तर त्यांनी बोलतात की आपल्या नांदिवली विभागामध्ये बरेच रस्त्यांची कामं, गटरांची कामं, पाण्याच्या समस्या, साईड लाईट या बऱ्याचशा. परत आमच्या एक मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आमच्या नांदिवली विभागामध्ये जो स्मशानभूमीची जी समस्या होती ती श्रीकांत साहेबांच्या खासदार फंडातून ते काम झालं, त्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कमीत कमी 3.5 ते 4 लाखांनी श्रीकांत शिंदे साहेब निवडून येतील अशी आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी जी कामं नगरसेवकांनी केली पाहिजे, जी कामं आमदाराकडून अपेक्षित राहतात ती कामं सन्माननीय खासदार महोदयांनी स्वतः लक्ष घालून केली या असं ह्या नांदिवलीमधले गावकरी म्हणत आहे. आणि अर्थात त्यांना त्यांच्या ह्या प्रचार अभियानाला फार मोठ्या प्रमाणामध्ये नांदिवलीमधून प्रतिसाद मिळत आहे. श्रीकांतजी शिंदे या वेळेला कमीत कमी 3 ते 4 लाख मतानं निवडून येतील हा आशावाद या ठिकाणी राजू कित्तूर यांनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. अर्थात हे भीम पॅन्थर चॅनल आपण पाहत असाल तर आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो आणि पुन्हा एकदा नवीन कार्यकर्त्यांसोबत नवीन गावामध्ये आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा भीम पॅन्थर चॅनल. नमो बुद्धाय.
शिवसेना डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा येऊन येऊन येणार कोण? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.